ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
बदलापुरात एका धावत्या कारला आग लागल्याची घटना घडली. पाटील पेट्रोल पंप कृष्णा पॅलेस जवळून ही कार जात असताना गाडीच्या बोनेटमधून अचानक धूर येऊ लागला. त्यामुळे चालकाने प्रसंगावधान राखून त्यातून बाहेर पडला. मात्र अवघ्या काही मिनिटातच या कारने पेट घेतलाय. दरम्यान रस्त्याच्या मधोमध या कारने पेट घेतल्याने वाहन चालकांमध्ये भीतीचं वातावरण पसरलं होतं. स्थानिकांनी या कारला लागलेली आग विझवण्याचा प्रयत्न केलाय, मात्र आग काही विझली नाही. आगीत कार पूर्णपणे जळून खाक झाली. सुदैवानं या आगीत कोणतीही जीवितहानी झाली नाही. मात्र संध्याकाळच्या वेळेस कारला आग लागल्याने त्या भागात वाहतूक कोंडी झाली होती. आकाश सहाने, स्वानंद मीडिया, बदलापूर.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.